मंत्रिमंडळातील माझे सहकारी आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेब, सन्माननीय कपूर साहेब, संजयजी मोहिते, अनुपमजी मुथार, दीपकजी पाटील, माझे मित्र धैर्यशील, माझे सर्व सन्माननीय पदाधिकारी, माझे सर्व अधिकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, मासला मी मनापासून धन्यवाद देईन की माझी देखील कपूर साहेबांची ओळख झाली. आता मी देखील त्यांना कधी येऊ म्हणून विचारणार आहे, कारण ते सातारापुरते मर्यादित नाही, ते एक्सपोर्ट करतात हे देखील माझ्या ध्यानात आलंय. त्याच्यामुळे रत्नागिरीतनं देखील त्यांना फोन कधी येऊ म्हणून विचारायला हरकत नाही असं माझं मत बनलेलं आहे. पण मला असं वाटतं की एखादी दानशूर व्यक्ती कशी असू शकते हे मी कपूर साहेबांच्या निमित्ताने या ठिकाणी बघितली. म्हणून कपूर साहेब, माझ्या सहकाऱ्यांच्या वतीनं, शासनाच्या वतीनं मी आपल्याला मनापासून कपूर कपूर साहेब आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्याला देखील निरोगी आयुष्य लाभून आपल्याला उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मला असं वाटतं की आठ ते दहा दिवसापूर्वी धैर्यशील आणि त्यांचे सर्व सहकारी आणि सन्माननीय मंत्री महोदय आम्ही एकत्र भेटलो आणि मला त्यांनी साताऱ्यामध्ये यायचं निमंत्रण दिलं. पण साताऱ्यामध्ये आल्यानंतर आर ऑफिसचं उद्घाटन करायला मला बोलवलंय की माझा करेक्ट कार्यक्रम करायला बोलवलंय हेच मला कळलं नाही. राजेंची भावना, तुमच्या सगळ्यांची भावना, मी आहे त्याच्या पदापेक्षा मोठं जावं जरी असली तरी माझ्या राजकीय मर्यादा मला माहिती आहे. त्याच्यामुळं मी या ठिकाणी साताऱ्याच्या वतीनं आणि माझ्या वतीनं शिवेंद्रराजे भोसलेंना शुभेच्छा देतो की त्यांनी आहे त्याच्यापेक्षा मोठ्या पदावर बसावं. आणि एक महत्वाची गोष्ट आहे की लोकप्रतिनिधीची भावना जर सकारात्मक असेल तर काही ना काही योग घडून येतात. मी आपल्याला माहित नसेल तर सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब झाले, कसे झाले आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आम्ही गुवाहाटीला गेलो, गुवाहाटीवरनं मुंबईत आलो, ते मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर ते पहिल्यांदा दऱ्यामध्ये आले. तरी त्यांनी एक आढावा बैठक घेतली सातारा जिल्ह्याची आणि मला फोन करून सांगितलं की राज्याचा उद्योगमंत्री तू आहेस, मला साताऱ्याच्या दर्या गावी येऊन तू भेटलं पाहिजेस, माझी दोन चार काम आहेत. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, त्यातलं पहिलं काम जर कुठचं होत असेल तर या सातारा जिल्ह्याचं आर ओ ऑफिस हे साताऱ्यामध्येच झालं पाहिजे अशा पद्धतीचे निर्देश माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मला दिले आणि आम्ही त्याचा पाठपुरावा केला. आज वर्षानुवर्षाची मागणी आर ओ ऑफिसची आमच्या उद्योग विभागामार्फत, एम I D C मार्फत पूर्ण होते. त्याचं आंतरिक समाधान देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून मगाशी मी राजेंना असं सांगितलं की शेवटी प्रत्येकाच्या नशिबामध्ये योगायोग लागतात.
अशोक चव्हाण साहेबांकडे आपण ही मागणी केली होती, राणे साहेबांकडे आपण मागणी केली होती, त्याच्यानंतर जे जे कोण उद्योगमंत्री झाले त्यांच्याकडे देखील मागणी केली होती. पण या आर ओ ऑफिसचं उद्घाटन करण्याचं भाग्य हे माझ्या आणि राजेंच्या नशिबामध्ये आलंय, नियतीने कुठेतरी लिहून ठेवलेलं होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की उद्योजकांचे प्रश्न सोडवणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आणि त्याच्यासाठीच माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे सरकारमध्ये महायुती म्हणून काम करतोय. आज मला दिलेलं निवेदन मी मोहिते साहेबांना सांगेन आणि धैर्यशील साहेब तुम्हाला देखील सांगतो की जाताना याच्यातले निम्म्यापेक्षा जास्त प्रश्न मी सोडवून जाणार आहे आणि ते पंधरा मिनिटात सोडवून जाणार आहे, कारण परत मला इथनं मुंबईला जायचंय. कारण तुमच्या ह्या ज्या मागण्या आम्ही जर पूर्ण केलं नाही तर उद्योग विभाग म्हणून, एमआयडीसी विभाग म्हणून काम करण्याचा आम्हाला काही अधिकार नाही. ज्यावेळी राजेंनी फीत कापली आर ओ ऑफिसची, त्याचवेळी माझ्या आरओना सांगितलं की आज ठीक आहे, सुसज्ज कॉर्पोरेट ऑफिस आपण करतोय, परंतु त्याच पद्धतीनं उद्योजकांची कॉर्पोरेट कामं झाली पाहिजेत, त्याच्यासाठी त्यांना ह्या आर ओ ऑफिसचे खेपा घालण्याचं काय जास्त त्रास त्यांना देऊ नका, त्यांचे बूट झिजवू नका, त्यांच्या चपला झिजवू नका. ज्यावेळी उद्योजक आपल्याकडे येईल, ज्यावेळी कामासाठी माणूस आपल्याकडे येईल, सर्वसामान्य नागरिक आपल्याकडे येईल, त्याच वेळी त्याचं काम ह्या आर ओ ऑफिसमधून झालं पाहिजे. अशा पद्धतीचे स्पष्ट पद्धतीचे निर्देश जे मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अपेक्षित आहेत ते देण्याचं काम देखील आज साताऱ्यामध्ये मी केलेलं आहे. आज इथं आल्यानंतर महत्वाचा विषय की साताऱ्यातली एमआयडीसीची जागाही संपलेली आहे आणि म्हणून एमआयडीसीची जागा आपल्याला वाढवून पाहिजे, तिथं ऍक्विजिशन आपण सुरू केलेलं आहे. जसं आता तिथं माननीय राजांनी या ठिकाणी सांगितलं की काही एमआयडीसी आहे, त्या एमआयडीसी मध्ये शेतकऱ्यांचा विरोध आहे. तो विरोध जर त्यांची गावठाणची जागा सोडून, त्यांची घरं सोडून, त्यांची शेतीची जमीन सोडून जे फक्त माळरान आहे हे त्याला जर शेतकरी तयार असतील तर नक्की राजे आपण पुढाकार घ्या. तिथले स्थानिक आमदार महेश शिंदे साहेबांशी देखील आपण चर्चा करू आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये उद्योजकांना अजून जागा जी आवश्यक आहे ती देण्याचा प्रयत्न आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये नक्की करू. हा उद्योग मंत्री या नात्यानं माझा शब्द आहे. आपल्याला आठवत असेल की या साताऱ्यामध्ये I T park व्हावा ही देखील सन्माननीय शिवेंद्रराजे भोसले साहेबांची मागणी होती, उदयनराजेंची देखील मागणी होती. दोघांनी दोन जागा सुचवलेल्या आहेत, एक उदयनराजेंनी सुचवलेली आहे, एक शिवेंद्रराजेंनी सुचवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये उदय सामंत आता अडकलेला आहे. आणि म्हणून शिवेंद्रराजेंकडे ब्रेकफास्टला जाताना उदयनराजेंना देखील भेटून आलो आणि मी सांगितले की दोघांचे एकमत झाले असं समजतो आणि I T park साताराला होणार हे शंभर टक्के जाहीर करतो. जागेचा प्रश्न आपण नंतर सोडवू. आणि शेवटी दोन्ही जागा अतिशय चांगल्या आहेत. दोन्ही राजांनी ज्या जागा सुचवलेल्या आहेत त्या अतिशय चांगल्या आहेत. साताऱ्याच्या भविष्याच्या दृष्टीनं अतिशय निर्णायक त्या जागा आहेत. ठीक आहे, एका ठिकाणी I T park होईल, एका ठिकाणी जसं राजांनी सांगितलं तसं आपण कौशल्य विकास केंद्र मंगलप्रभात लोढा साहेबांना सांगून सुरू करू, परंतु साताऱ्याचा एक्सपोर्टचा जो पायंडा आहे तो आहे त्याच्यापेक्षा वाढला पाहिजे. ही भूमिका भविष्यामध्ये सरकार आमचं घेईल आणि त्याच्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू हा शब्द द्यायला खऱ्या अर्थानं या साताऱ्यामध्ये मी आलोय. मी तर परवा स्पष्ट असं सांगितलं मासच्या सगळ्या लोकांना की तुम्ही पुढाकार घ्या आणि दरवर्षीची आमची एक्सपोर्ट अवॉर्ड जी असतात ती यावर्षी तुम्ही साताऱ्यामध्ये घ्या, जेणेकरून देशातले सगळे एक्सपोर्टर्स या ठिकाणी येतील आणि साताऱ्यामध्ये असलेला एक्सपोर्टचा जो उद्योग आहे तो आहे त्याच्यापेक्षा वृद्धिंगत होईल. यासाठी आपण हा कार्यक्रम घ्यावा. त्याचा मला असं वाटतं की एकही रुपयाचा खर्च मासवर येणार नाही, फक्त तुम्ही कोऑर्डिनेशन करा. जर परत तुम्ही असं म्हणाल इकडे आला आणि आमच्यावर पैशाचं देखील बर्डन टाकून गेला तर अजिबात नाही, आम्ही तो कार्यक्रम अरेंज करू. पण कुठंतरी एक समन्वयक म्हणून, एक ऑर्गनायझर म्हणून जी यंत्रणा लागणार आहे ती मासनं स्वीकारावी आणि या संदर्भातलं पुढचं पाऊल पुढच्या महिन्यात आपण टाकू. पुढच्या महिन्यात अतिशय दिमागदार पद्धतीनं एक्सपोर्टचा पारितोषिक वितरण समारंभ जो आहे तो आपण साताऱ्यामध्ये नक्की करू. हा देखील मासच्या लोकांना मनापासून शब्द देतो. आज आपले अनेक प्रश्न आहेत ते मी आढावा बैठकीमध्ये सोडवणारच आहे, परंतु हे जे प्रश्न आहेत हे उद्योजकांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचे प्रश्न आहेत आणि हे उद्योजकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही अजून एक उपक्रम आता सुरू करतोय. मी कालच उद्योग विभागाची एक बैठक घेतली होती, त्याला आमचे सचिव उपस्थित होते, आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित होते, आमचे जॉईंट सीईओ उपस्थित होते. आम्ही एक निर्णय घेतलाय की विभाग स्तरावर एक दिवसाचा जनता दरबार हा एमआयडीसीच्या माध्यमातून उद्योजकांसाठी भरवला गेला पाहिजे. त्यांच्या परमिशन्स जर अडकल्या असतील तर तिथंच दिल्या गेल्या पाहिजेत, जाणीवपूर्वक अडकल्या असतील तर त्या अशा अडकवणाऱ्याला शासन झालं पाहिजे. अशा पद्धतीचा निर्णय कालच मी माझ्या विभागाच्या बैठकीच्या निमित्तानं घेतलेला आहे. तर हा आजच निर्णय घेतलाय का? धनेश, तुम्हाला माहिती आहे की मागच्या अडीच वर्षामध्ये देखील मी प्रत्येक एमआयडीसी मध्ये जाऊन अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत होतो आणि आज मी देखील समाधानी आहे की ज्यांचं काम केलं त्यांनी काम झालं हे देखील सांगितलं. कारण ही थोडी प्रवृत्ती आता मागं पडते की काम झालेलं असताना काम झालेलं नाही म्हणून सांगून पुढचं काम मागायचं. पण साताराने एक चांगला पायंडा पाडलाय की झालं त्याचा सत्कार केला, आता पुढचा सत्कार जर पुढच्या वर्षी पाहिजे असेल तर अजून वर्षभराची आमची यादी घेऊन जा आणि आमची कामं करून द्या. म्हणजे खरोखर किती हुशार आहे तुम्ही. राजे म्हणतात ते बरोबर आहे की मासची सगळी लोक ऍज अ मित्र म्हणून असतील, एक फॅमिली मेंबर म्हणून असतील, ते तुमच्या सोबत काम करतायत आणि त्याची जाणीव देखील मला आज झाली. म्हणजे घरच्या माणसाचा सत्कार कसा करतात, एखादं चांगलं काम झाल्यानंतर हे काम झालंय म्हणून तुझी पाठ थोपटतो, पण पुढच्या आठ दिवसात दुसरी चार कामं करून दे तर डबल शाबासकी देतो. तसंच मासनं मला सांगितलंय, पण मला आत्मविश्वास आहे की आज मास जे मला जी कामं सांगेल ती देखील मी वर्षभरामध्ये पूर्ण करेन. हा देखील विश्वास मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हाला देतो. कारण शेवटी राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर तुम्ही मागण्या काय केल्यात माझ्याकडे? एमएसएमई साठी स्वतंत्र झालं नसलं पाहिजे, पाणी पुरवठ्याची योजना असली पाहिजे, बरोबर आहे ना, एक्सपान्शन झालेलं असलं पाहिजे, आमची सामूहिक प्रोत्साहन योजना आहे ती लवकरात लवकर तुम्हाला मिळाली पाहिजे, इन्सेंटिव्ह तुम्हाला ताबडतोब दिला गेला पाहिजे, पोलीस स्टेशनचा प्रस्ताव तुम्ही जो पाठवलेला आहे तो लवकरात लवकर मंजूर झाला पाहिजे, आमचं उद्योग भवन लवकर मंजूर झालं पाहिजे. म्हणजे मी एकदा वाचल्यानंतर किती लक्षात ठेवतो हे धनेश लक्षात ठेवा, तसं बोललेलं पण मी लक्षात ठेवतो. त्याच्यामुळे हे जे काही पॉईंट्स तुम्ही सतरा अठरा दिलेले आहेत हे काय तुमच्या भल्याचे नाही, तुम्ही असं काही सांगितलं नाही की मासच्या प्रत्येकाला घर बांधून द्या एमआयडीसी मध्ये. तुम्ही असं सांगितलं की आमच्या माध्यमातून आमचे आमचे जसे प्रश्न सोडवा तसं छोट्या छोट्या उद्योजकांचे देखील प्रश्न सोडवा, जेणेकरून ते जे स्वतःच्या पायावर उभे आहेत त्याच्यापेक्षा अजून ताकदीनं स्वतःच्या पायावर उभे राहतील, अशा पद्धतीची तुमची भूमिका आहे आणि त्याच्यासाठी माझा विभाग हा नक्की तुमच्या सोबत राहील. आता महत्वाचा मुद्दा राहतो की आपल्याकडे म्हसवडला जो कॉरिडॉर येतोय त्याच्यामध्ये देखील मोठमोठ्या कंपन्या येणार आहेत. मी आताच राजेंना असं सांगितलं की पुढच्या आठवड्यामध्ये डिफेन्सच्या निमित्तानं आपण मुख्यमंत्री महोदयांशी देखील चर्चा करू. आज डिफेन्सचे प्रोडक्ट जर आपल्याकडे आले तर त्याच्यामधनं देखील रोजगार फार मोठ्या पद्धतीने उभा राहतो. ही दुसरी एक त्यांना विनंती अशी केलेली आहे की तुमची जर इच्छा असेल आणि म्हसवड सारख्या ठिकाणी दोनशे दोन हजार एकरमध्ये एक हजार एकरमध्ये जर फार्मा पार्क जरी झाला, फार्मा पार्क तरी देखील फार मोठं जॉब जनरेशन त्या संपूर्ण परिसरामध्ये होऊ शकतं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी कधीतरी एकत्र बसून पर्यटनातनं साताऱ्याचा चांगला विकास होऊ शकतो. पर्यटनाला आता उद्योगाचा दर्जा मिळालेला आहे. भविष्यामध्ये जाऊन फिल्म इंडस्ट्रीला देखील उद्योजकाचा दर्जा द्यावा ही भूमिका आमचा उद्योग विभाग घेणार आहे, जेणेकरून ज्या ज्या ठिकाणी शूटिंग चालतात त्या त्या ठिकाणी देखील मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं अतिशय चांगल्या पद्धतीची रोजगार निर्मिती होऊ शकते. आज राजे तुम्हाला मी अजून एक धन्यवाद देतो, तुम्हाला देखील सगळ्यांना धन्यवाद देतो की आमच्या उद्योग विभागातल्या जिल्हा उद्योग केंद्राच्या आमच्या सगळ्या मंडळींनी कलेक्टरच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं महाराष्ट्रातलं मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतलं पहिलं पारितोषिक मिळवलं. आज सगळ्यात जास्त मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतले जर उद्योजक कुठे उभे राहिले असतील तर ते सातारा जिल्ह्यामध्ये उभे राहत आहेत, हे देखील समाधान आपल्या सगळ्यांना आहे. आणि म्हणून तुमच्या सकट शंभूराजे असतील, सगळे असतील, सहकारी असतील, त्यांनी चांगल्या पद्धतीने जे एफर्ट्स घेतले त्याबद्दल देखील मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आता मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतलं एक गमक आपल्याला मी सांगून ठेवतो. गेले तीन वर्ष राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी काम करतोय. माननीय शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. पण त्या तीन वर्ष अगोदरचा तीन वर्षाचा जर आपण आलेख काढला तर साडेसात हजार फक्त उद्योजक तीन वर्षामध्ये झाले होते. आणि या तीन वर्षामध्ये आपण साडे बत्तीस हजार उद्योजक तयार करण्यामध्ये यशस्वी झालो. या वर्षी आम्ही तेवीस हजार उद्योजक नव्यानं निर्माण करतोय, पण याच्यामधली आकडेवारी आम्ही कधी सांगत नाही. एक साधं कॅल्क्युलेशन जर आपण केलं, आमच्या एमएसएमई मध्ये किंवा आमच्या ह्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये एक जर डीपीआर आला, एक जर प्रोजेक्ट रिपोर्ट आला तर त्याच्यामध्ये सात लोक कामाला लागतात अशा पद्धतीचं आम्ही गृहीत धरतो. पण मला सात लोक कामाला लागतात ते गृहीतच धरायचं नाही. जर तेवीस हजार लोकांना आम्ही उद्योग उभा करून दिला असते तर तेवीस हजार लोक स्वतःच्या पायावर उभी राहिली आणि कमीत कमी दोन लोक त्याच्याकडे जरी कामाला असली तरी ती जवळजवळ सेहेचाळीस हजार लोक स्वतःच्या पायावर नोकरी म्हणून उभी राहिली. अशी जवळजवळ एका वर्षात या तेवीस हजार उद्योजकांनी किमान एक लाख लोकांना रोजगार दिलाय. हे महाराष्ट्र सरकारच्या उद्योग विभागाचं काम आहे आणि त्याच्यासाठी तुमचं आणि माझ्या अधिकाऱ्यांचं देखील मनापासून कौतुक करतो. आणि जोपर्यंत उद्योजक असतील, जनता असेल आणि आमचं प्रशासन असेल हे चांगल्या पद्धतीने एकत्र चालत नाही तोपर्यंत आपल्याला यश मिळणार नाही. आणि त्याचं फलित आम्हाला मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं अतिशय चांगल्या पद्धतीने मिळालेलं आहे. मला तर मंत्री महोदयांना अजून एक विनंती करायची आहे की विश्वकर्माचा आढावा देखील तुम्ही तिघांनी मिळून घेतला पाहिजे. सातारा जिल्ह्यामध्ये शंभूराजे असतील, शिवेंद्रराजे असतील, मकरंद आबा असतील, हे तीन कॅबिनेट मंत्री आहेत. या तिघांनी बसून विश्वकर्मा योजनेचा खरोखरच एक आढावा घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं साताऱ्यानं इतिहास घडवून मुख्यमंत्री रोजगार निर्मितीमध्ये एक नंबर आणला, तसंच विश्वकर्मामध्ये देखील जी खादी ग्रामोद्योग मार्फत आम्ही स्कीम चालवतो त्याच्यामध्ये देखील छोटे छोटे व्यावसायिक, छोटे छोटे उद्योजक आपण निर्माण करू शकतो. त्याच्यामध्ये देखील आपण विशेषतः मासनं देखील पुढाकार घेतला पाहिजे. आज आपण एमएसएमई ची माझ्याकडे मागणी केली, पण थोडं मी देखील आत्मचिंतन करणं गरजेचं आहे आणि आपण देखील सगळ्यांनी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आपण अगदी अभिमानानं सांगतो की देशामध्ये सगळ्यात जास्त एमएसएमई कुठे आहेत तर ते महाराष्ट्रामध्ये आहे. पण कधीतरी आपण त्याचा अनालिसिस केला पाहिजे, कधीतरी आपण त्याचा सर्व्हे केला पाहिजे की ज्या दोन अडीच लाख काय बेचाळीस लाख काय आता आकडा भरपूर भरपूर काय काय सांगतात, तर त्या एमएसएमई मधल्या किती एमएसएमई चालू आहेत, किती एमएसएमई या तात्पुरत्या स्वरूपाच्या होत्या, म्हणजे प्रोजेक्ट चालू करण्यापर्यंतच्या एमएसएमई होत्या, आणि किती एमएसएमई आजारी पडलेले आहेत त्यांना आपल्याला पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं सुदृढ बनवायचे आहेत. अशा सगळ्या एमएसएमईची यादी ज्या ज्या ठिकाणी मासची ऑफिसेस आहेत तिथं त्यांनी आमच्या बरोबर एमओयू करून सर्व्हे करावा अशी देखील मासला मला विनंती करायची आहे. आणि शेवटी सगळ्या गोष्टी काही शासन करू शकत नाही, सगळ्या गोष्टीपर्यंत आमचे अधिकारी पोहोचू शकत नाही, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये असोसिएशनचा देखील सहभाग आम्हाला लागणार आहे. आणि अतिशय चांगलं कार्यालय तुम्ही उभं केलेलं आहे. आपण हे कार्यालय उभं करत असताना कदाचित सगळ्यांच्या देणगीतनं हे उभं राहिलं असेल आणि देणगी घेताना देखील तुम्ही देणगीदार कोण निवडलेले आहेत तर ते देखील उद्योजक निवडलेले आहेत. ज्यावेळी आपण आपल्या प्रवाहापेक्षा बाहेरच्या प्रवाहामध्ये जाऊन कदाचित देणगी मागण्याचा प्रयत्न करतो तर अनेक त्यांच्या अपेक्षा असतात. परंतु मला असं वाटतं की कपूर साहेब तुमचं कपूर साहेब मला असं वाटतं की तुमच्या काही अपेक्षा नाही, तुम्ही चांगल्या पद्धतीनं हे फक्त चालवावं आणि याच्यातनं नवीन नवीन अजून उद्योजक निर्माण करावे हीच तुमच्यासारख्या ज्येष्ठ मंडळींची भूमिका आहे आणि ते मासनं तंतोतंत पाळावं ही देखील आपल्याला मला सूचना करायची आहे. आज अतिशय एका चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी माझ्यासारख्या मंत्र्याला राजा आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून मला दिली त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि भविष्यामध्ये उद्योग वाढीसाठी आणि इथल्या उद्योजकांना ताकद देण्यासाठी जे जे काही माझ्या विभागाला करावं लागेल ते ते करण्याची हमी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि धैर्यशील माझा जो सत्कार केलाय त्याच्याबद्दल तुम्हाला पश्चाताप होणार नाही आणि तो फुकटही जाणार नाही हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्मिती योजनेमधनं अतिशय चांगल्या पद्धतीने मिळालेला आहे. मला तर मंत्री महोदयांना अजून एक विनंती करायची आहे की विश्वकर्माचा आढावा देखील तुम्ही तिघांनी मिळून घेतला पाहिजे. हा सातारा जिल्ह्यामध्ये शंभूराजे असतील, शिवेंद्रराजे असतील, मकरंद आबा असतील, हे तीन कॅबिनेट मंत्री आहेत. या तिघांनी बसून विश्वकर्मा योजनेचा खरोखरच एक आढावा घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं साताऱ्यानं इतिहास घडवून मुख्यमंत्री रोजगार निर्मितीमध्ये एक नंबर आणला, तसंच विश्वकर्मामध्ये देखील जी खादी ग्रामोद्योग मार्फत आम्ही स्कीम चालवतो त्याच्यामध्ये देखील छोटे छोटे व्यावसायिक, छोटे छोटे उद्योजक आपण निर्माण करू शकतो. त्याच्यामध्ये देखील आपण विशेषतः मास्कनं देखील पुढाकार घेतला पाहिजे. आज आपण एमएसएमई ची माझ्याकडे मागणी केली, पण थोडं मी देखील आत्मचिंतन करणं गरजेचं आहे आणि आपण देखील सगळ्यांनी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आपण अगदी अभिमानानं सांगतो की देशामध्ये सगळ्यात जास्त एमएसएमई कुठे आहेत तर ते महाराष्ट्रामध्ये आहे. पण कधीतरी आपण त्याचा अनालिसिस केला पाहिजे, कधीतरी आपण त्याचा सर्व्हे केला पाहिजे की ज्या दोन अडीच लाख काय बेचाळीस लाख काय आता आकडा भरपूर भरपूर काय काय सांगतात, तर त्या एमएसएमई मधल्या किती एमएसएमई चालू आहेत, किती एमएसएमई या तात्पुरत्या स्वरूपाच्या होत्या, म्हणजे प्रोजेक्ट चालू करण्यापर्यंतच्या एमएसएमई होत्या, आणि किती एमएसएमई आजारी पडलेले आहेत त्यांना आपल्याला पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं सुदृढ बनवायचे आहेत. अशा सगळ्या एमएसएमईची यादी ज्या ज्या ठिकाणी मासचे ऑफिसेस आहेत तिथं त्यांनी आमच्या बरोबर एमओयू करून सर्व्हे करावा अशी देखील मासला मला विनंती करायची आहे. आणि शेवटी सगळ्या गोष्टी काही शासन करू शकत नाही, सगळ्या गोष्टीपर्यंत आमचे अधिकारी पोहोचू शकत नाही, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये असोसिएशनचा देखील सहभाग आम्हाला लागणार आहे. आणि अतिशय चांगलं कार्यालय तुम्ही उभं केलेलं आहे. आपण हे कार्यालय उभं करत असताना कदाचित सगळ्यांच्या देणगीतनं हे उभं राहिलं असेल आणि हे देणगी घेताना देखील तुम्ही देणगीदार कोण निवडलेले आहेत तर ते देखील उद्योजक निवडलेले आहेत. ज्यावेळी आपण आपल्या प्रवाहापेक्षा बाहेरच्या प्रवाहामध्ये जाऊन कदाचित देणगी मागण्याचा प्रयत्न करतो तर अनेक त्यांच्या अपेक्षा असतात, परंतु मला असं वाटतं की कपूर साहेब तुमचं कपूर साहेब मला असं वाटतं की तुमच्या काही अपेक्षा नाही, तुम्ही चांगल्या पद्धतीनं हे फक्त चालवावं आणि ह्याच्यातनं नवीन नवीन अजून उद्योजक निर्माण करावेत हीच तुमच्यासारख्या ज्येष्ठ मंडळींची भूमिका आहे आणि ते मासनं तंतोतंत पाळावं ही देखील आपल्याला मला सूचना करायची आहे. आज अतिशय एका चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी माझ्यासारख्या मंत्र्याला राजा आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून मला दिली त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि भविष्यामध्ये उद्योग वाढीसाठी आणि इथल्या उद्योजकांना ताकद देण्यासाठी जे जे काही माझ्या विभागाला करावं लागेल ते ते करण्याची हमी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि धैर्यशील माझा जो सत्कार केलाय त्याच्याबद्दल तुम्हाला पश्चाताप होणार नाही आणि तो फुकटही जाणार नाही हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.